आजच्या व्हिडिओमध्ये आपण पत्तागोबी व तुरीच्या दाण्याची bhaji बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे पत्तागोबी कापून घेतलेली आहे. त्याचबरोबर मी इथे कांदे, टमाटर आणि कोथिंबीर पण कापून घेतलेली आहे आणि हे तुरीचे दाणे उकडून घेतलेली आहे. त्याचबरोबर आता आपल्याला सुक्या मसाल्यामध्ये घ्यायचा आहे मिरची पावडर. मी मिरची पावडर इथे 2 चमच घेत आहे. त्यानंतर आता इथे मी गरम मसाला टाकलेली आहे थोडासा. त्यानंतर मी हळदी पावडर टाकलेली आहे अर्धा चमच आणि त्यानंतर आता आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ मी इथे 1.5 चमच टाकलेली आहे. त्याचबरोबर आता मी इथे थोडा अथर्व मसाला टाकत आहे. अथर्व मसाला मी अर्ध्या चमच्यापेक्षा थोडा जास्त टाकलेली आहे. त्यानंतर आता फोडणीसाठी तेल गरम व्हायला ठेवलेला होता. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी कांदे टाकलेली आहे. कांदे टाकल्यानंतर त्या कांद्यांना छान असं आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला कांद्यांना परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मसाल्याचं वाटण टाकायचं आहे. मसाल्याचं वाटण टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता मसाल्याच्या वाटणचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता आणि मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे. आता मसाल्याच्या वाटणला छान असं शिजू द्यायचं आहे. मसाल्याचं वाटण छान शिजल्यानंतर आता आपल्याला तिथे जे आपण सुके मसाले घेतलेले होते, मिरची पावडर वगैरे, ते इथे टाकून घ्यायचे आहे आणि त्यांना पण छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान परतून घ्यायचे आहे आणि त्यानंतर टमाटर टाकायचे आहे. टमाटर टाकून घ्यायचे आहे. या टमाटरांना पण छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे टमाटरांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि टमाटर शिजू द्यायचे आहे. काही वेळानंतर बघू शकता टमाटर छान शिजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये तुरीचे दाणे टाकून घेऊया जे आपण उकडून ठेवलेले होते. त्यानंतर यांनासुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान परतून घ्या आणि हे दाणे पण शिजू द्या थोडं. आता काही वेळानंतर आता आपण याच्यामध्ये गोबी टाकून घेऊया. बघू शकता दाणे छान शिजलेले आहेत, मसाले पण शिजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये पत्तागोबी टाकून घेतलेली आहे. छान असं परतून छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आणि काही वेळासाठी झाकून ठेवायचं आहे, 10 ते 15 मिनटं स्लो गॅसवरती ठेवायचं आहे आपल्याला. 10-15 मिनटानंतर बघू शकता आपली bhaji रेडी झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर bhaji आता आपली एकदम रेडी झालेली आहे. स्लो गॅसवरच आपल्याला झाकून ठेवायचं होतं 10 ते 15 मिनिट. आता आपण ही bhaji एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता काय झणझणीत हे खायला खूप चविष्ट लागते. तुरीच्या दाण्यांमुळे या पत्तागोबीची टेस्ट खूप वाढते, खूप छान लागते. एकदा तरी नक्की बनवून बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.